हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. Vin Doghantli Tutena या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. इकडे स्वानंदीचं लग्न घरात ठरवलेलं असतं. खरं तर स्वानंदी या लग्नाला तयार नसते, पण घरच्यांसाठी बळजबरीने ती या लग्नाला तयार होते. पण जो ज्या मुलाशी ती लग्न करत असते तो मुलगा किती योग्य आहे आणि किती नाही याची शहानिशा तेवढी पुरेपूर झालेली नसते. त्यामुळे स्वानंदीला देखील डाऊट असतो. घरातले सर्वच मंडळी तिथे उभे असतात आणि विधी चालूच होणार तोपर्यंत नवऱ्या मुलाचं असं म्हणणं असतं की आता मला हे लग्न करायचं नाही. त्यामुळे हे ऐकताच घरातल्या सर्वांनाच शॉक बसतो. स्वानंदीचे बाबा देखील हादरून जातात आणि त्यांना काय करायचं ते सुचत नाही. शेवटी लेकीसाठी ते होणाऱ्या जावयासमोर हात पसरायला सुरुवात करतात. ते स्वतःचा फेटा काढतात आणि हे लग्न तुम्ही मोडू नका, नाहीतर आम्ही कुठेच तोंड दाखवायच्या लायकीचे राहणार ना-, नाही आहोत, असे शब्द बोलून ते स्वतःचा फेटा त्याच्या पायाशी ठेवतात. पण, पण ज्या मुलाशी स्वानंदीचं लग्न होणार आहे तो, तो फेटा लाथाडतो आणि तो फेटा दूर फेकून देतो. हे बघताच स्वानंदीला खूप राग येतो, पण ती सध्या काहीच बोलताना दिसत नाहीये. स्वानंदीचे बाबा इकडे खूपच हतबल झालेले आहेत आणि लेकीच्या सुखी संसारासाठी लिटरली ते भीक मागत आहेत. पण एवढा सगळा अपमान झाल्यावरती आणि बाबांचा फेटा लाथाडल्यावरती स्वानंदी शंभर टक्के या लग्नाला तयार होणार नाही. पण आता या लग्न मंडपात जर मुलगी अशीच घरी गेली तर पुढे काय होईल हे आपल्या सर्वांनाच माहीत असतं. त्यामुळे या मंडपात स्वानंदीशी दुसरं कोणी लग्न करायला तयार होणार का हे पाहणं तेवढंच रंजक ठरणार आहे. या सगळ्या प्रसंगात स्वानंदीच्या बाबांची तब्येत त्यांना तर काही होणार नाही ना हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे Zee Marathi या वाहिनीवरील Vin Doghantli Tutena या मालिकेचा येणारे एपिसोड्स तुम्हाला मिस करायचे नाही आहेत आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.